नमस्कार मित्रांनो, मी प्रेमसिंग पाटील तुमचं जिओ कृषीमध्ये परत एकदा स्वागत करतो. अ, मित्रांनो, आज शेती करत असताना शेतकरी वर्गाला अनेक अडचणींच्या सामोरे जावं लागतंय. आपण बघत असाल की अ, शेती आधी जेवढी सोपी होती तेवढी आज आता सोपी राहिलेली नाहीये. म्हणजे ह्या अडचणींमध्ये असो आपण असं म्हणूया की अडचणींचा डोंगर बऱ्याचदा शेतकऱ्यांवर कोसळत असतो. मग त्यामध्ये वातावरणाचा प्रकोप असू द्या, त्यानंतर शेती नियोजन करत असताना शेतीमध्ये येणाऱ्या अनेक अडचणी असू द्या, जसं की कुठला रोग आपल्या शेतामध्ये येतो येऊ शकतो, कुठली कीड येऊ शकते, त्याच्यामुळे भरपूर प्रकारचे प्रभाव आपल्या शेतावर होऊ शकतात. आपली पिकाची जी गुणवत्ता आहे ती फार मोठ्या प्रमाणावर ढासळू शकते. त्यानंतर मित्रांनो, अ, अनेक अ, गोष्टी अशा असतात की त्या शेतकऱ्यांच्या हाताबाहेर असतात. मग त्यामध्ये वातावरणाचा अ, वातावरणमध्ये जो बदल घडतात ते शेतकऱ्याच्या हातात नसतात. त्यानंतर अ, आपल्या शेतामध्ये अ, अनेक अशा गोष्टी असतात की त्या शेता शेतकरी त्या गोष्टी मॅनेज करू शकतो. तर मित्रांनो, अ, अशा अडचणी शेतकरी अ, कायम अनुभवत असतात. तर या अडचणींना सामोरे ठेवून अ, अनेक कंपन्या किंवा अनेक ऑर्गनायझेशनने काय केलं की काहीतरी तंत्रज्ञान ह्या गोष्टी दूर करण्यासाठी अ, शोधण्याचा प्रयत्न केला. तर शेती क्षेत्रामध्ये अनेक तंत्रज्ञान वेळोवेळी अ, प्रगत तंत्रज्ञान येत गेले. आता या तंत्रज्ञानामध्ये काय होत जात आहे की आपल्या शेतकऱ्याला ह्या अडचणी आपण कशा दूर करू शकतो यासाठी हे तंत्रज्ञान आपल्याला मदत करते, बरोबर. तर ह्या तंत्रज्ञानामध्ये आज आज तागायत सगळ्यात प्रगत तंत्रज्ञान जर आपण कुठलं म्हणूया किंवा सगळ्यात अचूक तंत्रज्ञान जर कुठलं म्हणूया तर ती टेक्नॉलॉजी म्हणजे सेन्सर टेक्नॉलॉजी असते. तर मित्रांनो, आपण अशाच आज अ, जिओ कृषीच्या एका शेतामध्ये आलो आहोत की जिथे जिओ कृषीचं युनिट आपण बघू शकता की ते बसवलेलं आहे. तर मित्रांनो, हे JioKrishi युनिट काय नेमकं असतं, याचं कार्यकारिणी काय असते, याच्यामुळे शेतकऱ्याला फायदे काय होतात, आपण याचा वापर कसा करू शकतो, याबद्दलचा या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया. तर मित्रांनो, प्रथमतः JioKrishi नेमकं हे जे युनिट आहे हे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, हे JioKrishi युनिट म्हणजे याच्यामध्ये आपण अनेक प्रकारचे सेन्सर बसवलेले असतात. आता इथे या डिव्हाइसला आपण अ, बरेचसे सेन्सर बसवले. त्यामध्ये आपलं रेन गेज असू द्या, पाऊस मोजमापक यंत्र आपण त्याला म्हणतो, टेम्परेचर ह्युमिडिटी, एअर प्रेशर मोजणारं यंत्र सेन्सर असू द्या, त्यानंतर लीफ वेटनेस म्हणजे पानावर ओलावा किंवा पानाचं तापमान काय हे सेन्स सांगणारं सेन्सर असू द्या, किंवा अ, वारा वेग आणि वाऱ्याची दिशा सांगणारे सेन्सर असू द्या. त्यानंतर अ, आपल्या जमिनीत आपण ती अ, तीन प्रकारचे सेन्सर टाकतो. मग त्यामध्ये अ, प्रथम सेन्सर म्हणजे सॉइल मॉइश्चर सेन्सर, म्हणजे मातीचा ओलावा काय आहे हे दर्शवणारं सेन्सर असतं. त्यानंतर माती तापमान सेन्सर, म्हणजे मातीचं तापमान, आपल्या अ, जमिनीचं तापमान काय हे सांगणारं सेन्सर असतं. आणि एक इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटीचं सेन्सर असतं, म्हणजे सॉइलची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी किती आहे हे सांगणारं एक सेन्सर असतं. तर आता हे सेन्सरच्या मदतीने काय होतं मित्रांनो की आपण हे जे JioKrishi युनिट आहे हे आपल्या शेतामध्ये बसवतो. आता हे शेतात बसवल्यानंतर आपल्या शेताचं अहवाल पूर्ण घेतं, म्हणजे माहिती घेतं शेताकडनं. जसं की आता शेतामध्ये टेम्परेचर काय काय आहे, त्या शेताची ह्युमिडिटी काय काय आहे, शेतात पाऊस पडला आहे की नाही पडला आहे, पाऊस पडणार आहे की नाही पडणार आहे, त्यानंतर जमिनीचा ओलावा किती आहे, जमिनीत टेम्परेचर किती आहे, या भरपूर गोष्टींचा ते अहवाल घेत असतं.
आता हे अहवाल घेऊन ते काय करतं की आपल्या केळी पिकामध्ये किंवा आता जसं आपण बघतो की हे डिव्हाइस आपण केळीमध्ये बसवलंय, तर आपण हे डिव्हाइस प्रत्येक पिकामध्ये बसवू शकतो, जसं की द्राक्ष असेल, डाळिंब असेल किंवा अनेक पिकं असतील. तर ह्या पिकामध्ये बसवल्यानंतर आपल्याला काय होतं की आपल्याला त्याची माहिती मिळत चालते की ह्या आता या वातावरणामध्ये किंवा या टेम्परेचरमध्ये किंवा या ह्युमिडिटीमध्ये किंवा ह्या परिस्थितीमध्ये आपण काय निर्णय घेतले पाहिजे. आता त्यामध्ये काय असतं की आता आपण केळीविषयी बोलूया की केळीमध्ये फॉर एक्झाम्पल हे डिव्हाइस बसवलेलं आहे, तर आता ह्या शेतकऱ्यांना हे डिव्हाइस आपल्या मोबाईलच्या ॲपच्या द्वारे सांगेल की आपल्या शेताला ह्या त्याच्या स्टेजेसनुसार, म्हणजे आता समजून घ्या फ्लावरिंगची स्टेज आहे किंवा फ्रुटिंगची स्टेज आहे किंवा झाड आपण हे झाड लावून एक महिना झालेला आहे, दोन महिने झाले, तर ह्या स्टेजेसच्या अनुसरून त्यानंतर बाष्पीभवन किती होत आहे, टेम्परेचर किती आहे, रूट झोन किती डेव्हलप झालेला आहे, या सगळ्या गोष्टींचा अहवाल घेऊन या पिकाला एक्झॅक्टली पाण्याची गरज किती आहे, म्हणजे अगदी तंतोतंत किती पाणी लागणार आहे हे आपल्याला सांगतं. आता पाणी कसं सांगतं, तर हे आपल्याला मोबाईलवर अलर्ट देईल की आता आपल्या शेताला दोन तास पस्तीस मिनिटं पाणी द्या, फॉर एक्झाम्पल सांगायचं भावार्थ. तर याच्यामध्ये काय असतं की आपल्याला हे दोन तास पस्तीस मिनिटं सांगितल्यावर आपण तेवढंच जर पाणी दिलं तर शेताची तहान किंवा आपल्या पिकाला लागणारे पाण्याची गरज तेवढी भागून जाते. तर मित्रांनो याच्यामुळे काय होतं की आपण जास्तीचं पाणी देत नाही. आता केळी पिकामध्ये आपण बऱ्याचदा बघतो की शेतकरी भरपूर प्रमाणात जास्त प्रमाणात पाणी देतात. आता हे जास्त प्रमाणात पाणी दिल्यामुळे काय होतं की एकतर रूट झोनची डेव्हलपमेंट तेवढी व्हायला पाहिजे तेवढी होत नाही. त्यानंतर मुळा आपल्या जागेवरती ते थांबून जातात आणि त्या थांबल्यामुळे काय होतं की त्याचं जे न्यूट्रिशन असतं ते न्यूट्रिशन पूर्णपणे झाडाला मिळत नाही. जास्त पाण्यामुळे काय होतं, जमिनीत असणारे जे काही न्यूट्रिशन आहे, जे काही खतं आहेत ते वाहून जातात आणि अशा अनेक अडचणी ह्या जास्त पाणी दिल्यामुळे होतात. तर मित्रांनो आज आपण बघत असतो की ह्या अडचणी येतात, तर मग पाणी नियोजन केल्यामुळे काय होतं की आपल्याला झाडाला जेवढे गरजेचं आहे तेवढे एक्झॅक्टली आपण पाणी देऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शेतामध्ये कुठली रोग आणि कीड अटॅक करू शकते याचा अहवाल देखील आपल्याला हे डिव्हाइस देत असतं. म्हणजे आता हे कसं सांगतं, तर ते म्हणजे की आता कुठलाही रोग येणार असेल तर त्या रोगाला येण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत असतात. मग त्यामध्ये त्या शेताचं टेम्परेचर असू द्या, झाडाची स्टेज असू द्या, ह्युमिडिटी असू द्या, एअर प्रेशर असू द्या, अशा भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये मॅटर करतात, बरोबर. तर मग ह्या गोष्टीचा अभ्यास करून हे डिव्हाइस तुम्हाला सांगतं की आता असं असं वातावरण झालेलं आहे, एवढं एवढं टेम्परेचर, ह्युमिडिटी या सगळ्या गोष्टी मॅच झालेल्या आहेत, तर या बेसिसवर एक्झॅक्टली आपल्याला हा हा रोग आपल्या शेतामध्ये अटॅक करू शकतो, राईट. म्हणजे समजून घ्या थ्रिप्स आणि अफिड्सला येण्यासाठी एखादा टेम्परेचर, ह्युमिडिटी किंवा ह्या गोष्टी मॅच व्हावं लागत असतील, तर त्या मॅच झाल्या की लगेच तुम्हाला ते अलर्ट देईल की इतक्या इतक्या पर्सेंटेजमध्ये शक्यता आहे, म्हणजे ऐंशी टक्के शक्यता आहे, नव्वद टक्के शक्यता आहे किंवा शंभर टक्के शक्यता आहे की आपल्या शेतामध्ये अफिड्स किंवा थ्रिप्सचा अटॅक होऊ शकतो. तर मित्रांनो ह्या अशा प्रकारे ते आपल्याला रोग आणि किडीबद्दल अलर्ट देत असतं, म्हणजे जेणेकरून शेतकरी काय करतो की कोणताही रोग किंवा थ्रिप्स, अफिड्स कुठलाही रोग येणार असेल तर त्याच्यावर पूर्व पूर्वनियोजन करून त्याच्यावर आपण प प्रतिबंधात्मक फवारण्या असू द्या किंवा कुठल्या वेगळ्या फवारण्या असू द्या त्या करू शकतो किंवा वेगळ्या पद्धतीचं नियोजन करू शकतो. त्यानंतर मित्रांनो हे डिव्हाइस आपल्याला पुढील सात दिवसाचा वातावरणाचा अंदाज देखील सांगतं. म्हणजे येणाऱ्या पुढील सात दिवसामध्ये वातावरणात काय काय बदल होणार आहे, म्हणजे पाऊस पडणार आहे की नाही आहे, पाऊस पडला तर किती प्रमाणात पडू शकतो, त्यानंतर टेम्परेचर काय असणार आहे, ह्युमिडिटी काय असणार आहे, वाराचा वेग जास्त होणार आहे की नाही, म्हणजे वादळ येऊ शकतं की नाही, असे बऱ्याच गोष्टींचा आपल्याला ते रिपोर्ट देत असतं. तर याच्यामुळे काय होतं की शेतकरी आपलं हार्वेस्टिंग असेल किंवा कुठले नियोजन असतील, म्हणजे फवारणीचे नियोजन असतील किंवा कुठले महत्त्वाचे नियोजन असतील ते एकदम तंतोतंत पद्धतीने करू शकते, ज्याच्यामुळे ते चुकणार नाही. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे पाणी नियोजनावर काम करणारा युनिट आहे. म्हणजे हे तुम्हाला एकदा तंतोतंत पाणी सांगितल्यामुळे तुमचं काय होतं की पाणी नियोजन, पाण्याचे तर कमी वापर होतोच, पण झाडाला जेवढं गरजेचं तेवढंच पाणी मिळतं. त्यामुळे रूट झोन फार मोठ्या चांगल्या प्रमाणावर डेव्हलप होतो आणि रूट झोन डेव्हलप झाल्यामुळे काय होतं की ते न्यूट्रिशनचा अपटेक जास्त प्रमाणात करतं, त्यामुळे झाडाचं न्यू झाडाची वाढ जी आहे ती फार चांगल्या पद्धतीने होते. चौथी महत्त्वाची गोष्ट या डिव्हाइसमध्ये अशी आहे की आपल्याला या डिव्हाइसच्या माध्यमातून आपल्या पिकाला कुठल्या खतांची किंवा कुठल्या न्यूट्रिशनची गरज आहे हे देखील कळतं. म्हणजे हे डिव्हाइस तुम्हाला कॅलेंडर मेथडने किंवा आपल्या सॉईल रिपोर्ट जर आपण काढला आणि तो जर आपण आम्हाला दिला तर त्या बेसिसवर तुम्हाला सांगतं की आपल्या पिकाला, म्हणजे आता केळी पीक आहे किंवा डाळिंब पीक आहे, तर ह्या पिकाला ह्या आठवड्यामध्ये कुठल्या खतांची गरज आहे, कुठल्या रासायनिक खतांची गरज आहे, कुठल्या ऑर्गॅनिक खतांची गरज आहे, आपण किती प्रमाणात ते खत टाकलं पाहिजे, युरिया, पोटॅश, नायट्रोजन जे काही असेल ते, तर ते एक्झॅक्टली आपल्याला सांगितल्यामुळे काय होतं की आपलं खत नियोजन पण तिथे पूर्णपणे नियोजित होऊन जातं. त्यामुळे आपल्याला जास्तीचे जे डोस लागतात किंवा आपण जास्तीचा जो खर्च खतांवर करतो तो तिथे आपला नियंत्रणात येऊन जातो. त्यामुळे अशा या डिव्हाइस बसवल्यामुळे काय होतं मित्रांनो की आपल्या शेतामध्ये आपण आपल्या पिकांचं अगदी तंतोतंत नियोजन करू शकतो. म्हणजे आपण एकदम थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे एकदम कमी पाण्यामध्ये, एकदम कमी खर्चामध्ये, खूप कमी खर्चामध्ये, त्यानंतर अगदी कमी फवारण्यांमध्ये आपण आपल्या शेताचं एक उत्कृष्ट निर्यातक्षम उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो हे JioKrishi युनिट आपल्याला जर घ्यायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा JioKrishiची वेबसाईटवर आपण जाऊ शकता. तर मित्रांनो अशी तंत्रज्ञान वापरून आपण आपली शेती नक्कीच प्रगतिशील पथाकडे घेऊन जाऊ शकता आणि आपल्या शेतीचं नियोजन एकदम तंतोतंत पद्धतीने करू शकता. धन्यवाद मित्रांनो.